मध्ये हा कार्यक्रम पार पडत आहे ज्यादा बोलणार ना नाही अजून तीन नेतेमंडळी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे परंतु मी आपल्याला सांगतो सचिन दादा पहिल्यांदाच भाजपचा मंदिर गाड्यामध्ये घातलेला आहे राष्ट्रवादीला आणि पवार परिवाराला राजेंद्र पाटील मालकांना मानणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत समोर बसलेले स्टेजवरती त्याच पद्धतीने तुम्ही दोघांनी सुद्धा राष्ट्रवादीचा मकलेर आजच घातला असणार आहे परंतु हा मकलेर चोवीस साठी नाही एकोणतीस पर्यंत सुद्धा हाच मकले आजच राहणार आहे त्यामुळे ज्या आमच्या वक्त्यांनी नेते मंडळींनी काही शल्य तुम्हाला बोलून दाखवलं पाठीमागील परिस्थिती त्या पद्धतीने होती परंतु या ठिकाणी राष्ट्रवादीतर्फे मानक आणि भाजपतर्फे सचिनदादा तुम्ही दोघे मित्र जुनेच आहात त्यामुळे नक्की याच्यामध्ये दरी पडणार नाही कारण जेव्हा आपली सत्ता नसताना सुद्धा मालकांचा किंवा माझा फोन केला तरी जिल्हा नियोजन मंडळामध्ये आपणाला भरीव मदत करण्याचं काम दादांनी केलेलं आहे आणि राम सातपुते हे सभागृहामध्ये आम्ही एकत्रच काम करत असतो ते सुद्धा माझ्यासारखे नक्कीच मालकांच्या नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारे काम करतील जसा महाराष्ट्र राज्यामधून महाराष्ट्र आपण निधी आणला गेला आणि मोहोळ तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये विकास करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत त्याच पद्धतीने रामसुद्धा आपल्याला केंद्रातील ज्या ज्या योजना असतील जो निधी असेल ते नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारे भरू उजव्या हाताने मदत करतील अशी मलासुद्धा खात्री आहे आणि त्यांचं काम हे नक्कीच तळमळीचं काम आहे सर्वसामान्य कुटुंबातून आल्यामुळे सर्वसामान्य कुटुंबाला कधीही न विसरणार आहे त्यामुळे सर्वसामानिक कुटुंबाला विसरणार नाही म्हणजेच मालखांना सुद्धा ते नक्कीच विसरणार कारण असते तुम्ही ते त्याच पद्धतीने रामसू असेल त्यामुळे मनात कुठल्याही प्रकारचा संतोष ठेवू नका आणि प्रथमताच तुम्ही आम्ही सर्वांनी कमळावरतीच बटन दाबायचे आता घरातल्या ठिकाणी दिसणार नाही लोकसभेला नाही तर बघत राहून परत एखादं माघार येऊ नका कारण सवय लावून घ्यावा लागणार आहे कारण त्यांना सुद्धा विधानसभेला सवय लावून घ्यावा लागणार आहे कबळ दिसणार नाही त्या ठिकाणी त्यांना घड्याळ झुडकावं लागेल त्यामुळे सर्वांनी आपण अगोदर सवय लावून घेऊ त्याच्यानंतर ते सवय लावून घेतील परंतु हा विचार आहे विचाराने विचारांनी पुढं नेण्याचं काम करूया अण्णांनी जो विचार विकासाचा घालून दिला ते मालक मालकांनंतर त्यांची दोन्ही मुलं बालराजे असतील अजिंक्य पाटील असतील चांगल्या प्रकारे आपल्या मतदारसंघामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये काम करत आहेत त्याच पद्धतीने आपण जसं विधानसभेला काम केलं जिल्हा परिषदला पंचायत समितीला काम करतो त्याच पद्धतीने आपण लोकसभेचा सुद्धा माहितीचा उमेदवार म्हणून आपल्या राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदाना पवार यांचे जे हात बळकट करण्याची ही जी भूमिका आहे ती तुम्ही आम्ही या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आपण पुढं नेणं गरजेचं आहे कारण यांना या कालावधीमध्ये लोकसभा लोकसभेच्या आसाचं संपल्यानंतर सुद्धा दोन गोष्टी आहेत अर्थमंत्री म्हणून आज आहेत जनसंपदा मंत्री म्हणून आपले फडणे साहेब आहेत या दोघांच्या मार्गदर्शनुसार आणि मुख्यमंत्री शिंदेसाहेब या सर्व तीन नेत्यांच्या मार्गदर्शनुसार महार्गशासनातील जो जो निधी लागेल की जे जे कामं असतील ते नक्कीच आपण पार पाडण्याचा आपण प्रयत्न करूया आणि राम आपणाला एकच विनंती करतो केंद्रातील ज्या योजना येतील त्या तुम्ही अठ्ठेचाळीस लोकसभा सदस्यापेक्षा नक्की आपण बुजव ठेवाल की मला अपेक्षा व्यक्त करतो कारण मालक त्यांचंही माझ्यासारखंच आहे शिक्षण संस्था नाही कारखाना नाही विद्यापीठ नाही काय भागायचं नाही फक्त लोकसभा मतदारसंघ फक्त बघत राहायचे तेव्हा त्यामुळे आतापर्यंतच्या लोकसभेच्या खासदारांचा ते रेकॉर्ड मोडतील आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या संपर्कात राहतील एवढंच मी बोलतो जे आज बोलणार नाहीत अजून ती नुकते नेते मंडळी बोलणार आहेत तेवढंच बोलतो आणि येणाऱ्या सभेच्या सात तार केलं तरी सातनेला सातने या दिवशी आपण कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मालकाने जो महाविधीमधील मेळ्यांमध्ये शब्द दिला तो शब्द खाली न पाडता तो पुढे घेऊन जायचं जा सत्यात उतरण्याचे काम जबाबदारी तुमचे आमचे आणि नक्कीच कॅलंदादा सचिन दा, तेंडस्कर दादा मालकाने जो शब्द दिला तो मोघल विधानसभा अंतरसंघातील जनता खाली पडून जाणार नाही आणि एक तरी मत सर्व विधानसभा अंतरसंघापेक्षा येतील मी असे अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या दर्शन